भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, SNS TV मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात गजानन गवई यांची रिपोर्ट.
मनुस्मृती आधारित चातुर्वर्ण व्यवस्थेला तुडवत आपल्या संतवाणीतून समाजाला समानतेचा संदेश देणाऱ्या संत रविदास महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने चर्मकार समाजाच्या वतीने भव्य दिव्य शोभायात्रा दिनांक 2 मार्चला काढण्यात आली होती. या शोभायात्रा निमित्ताने संत रविदास महाराज यांच्या विचारधारेचा प्रचार आणि प्रसार करण्यात येईल, तो सर्व समाजापर्यंत पोहोचवला जाईल असा विश्वास चर्मकार समाज बांधवाच्या वतीने करण्यात आला. ही शोभायात्रा जेव्हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आली असता चर्मकार समाज बांधवाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस सामाजिक कार्यकर्ते राहुल तुपसांडे यांनी मालार्पण केले.
त्यांनी मानवतेला हा संदेश दिलेला आहे की माणसाने जन्म घेतल्यानंतर समाजाला काहीतरी देणं येतं. तो संदेश आपण आज या यात्रेनिमित्त वाशिम शहरामध्ये पूर्ण जिल्हाभर आपण पोहोचवण्यासाठी ही शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. मागच्या काही वर्षापासनं जिल्ह्यामध्ये संत रविदास महाराजांची जी यात्रा आहे ती तालुक्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात निघतच होती, पण यावर्षी आम्ही मुद्दामून जिल्हा केंद्र ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने ही जयंतीचं आयोजन ते करण्यात आलं होतं. या जयंतीच्या आयोजनाच्या निमित्ताने प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्यातून बहुसंख्याने आमच्या समाजातील सर्व समाज बांधव, महिला बांधव आणि युवक बांधव यांचा मोठ्या प्रमाणात इथे सहभाग इथे नोंदवण्यात आला आणि दरवर्षीही याचप्रमाणे वाशिम जिल्ह्यात आम्ही मोठ्या संख्येने अशी जयंती इथे साजरी करू आणि संत रविदास महाराजांचे जे विचार आहेत, त्यांचे जे संदेश आहेत ते सर्व सामान्य जनतेमध्ये आम्ही पोहोचवत राहू. याच.